नमस्कार, मी निखिल पुलिंद गोरे, राहणार कांदिवली, मुंबई. मोबाईल नंबर 9833589996 आणि ही माझी प्रोफाईल. Thank you. <laughs> अरे माझ्या हातात आहे ना ताकद आहे, ताकद. मी सगळं करू शकतो. <laughs> काय ते सौंदर्य, तिच्या सौंदर्याचा एकही कण मी सोडणार नाही. त्या भिकारड्या भाग्याला सांगितलं, मुलीला नाचाव, दारात पैशाची राशी उभी करेन, राशी. हाच मार्ग आहे. <laughs> हा, आता हे सगळं चालू करायचं. हा हा, चाळ बांधायची आणि तिला या व्यवसायात आणायचं. तिच्या शरीराच्या किमतीला चांगला मुलामा चढवायचा आणि एकाच खेळी <laughs> ती माझ्या ताब्यात येईल. धनसंपत्ती प्राप्त करायला हा सोपा मार्ग आहे. काय कळलं? <laughs> रंगरावला पटल तर सगळ्याच खेळी मिळीत, <laughs> नाहीतर सगळं चुली. <laughs>